नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले उत्पादक शेतकरी जो आहे तर तो अडचणीमध्ये सापडतो आहे. त्याचबरोबर मार्केटमध्ये साधारणपणे जर आपण विचार केला तर एक 15 दिवसापासून बाजारामध्ये जी घसरण होत आहे, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी खोडवा प्लॉट अजून तसाच ठेवलेला होता तर त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. याचे प्रमुख कारणं काय आहे आणि इथून पुढे काय अंदाज राहू शकतो याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सततचा पाऊस चालू होता महाराष्ट्रामध्ये, बघितलं आपण तर बऱ्याच भागांमध्ये जो आहे का सततचा पाऊस चालू होता. त्या अनुषंगाने कंदकूज चा जो प्रादुर्भाव आहे तर तो मूळकूज आणि कंदकूजचा प्रादुर्भाव जो आहे तर तो जास्त प्रमाणामध्ये जे का बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला दिसून येत होता. त्याच अनुषंगाने त्याचबरोबर खोडवा प्लॉटसाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटत होतं की गणपती महोत्सवामध्ये त्यानंतर आल्याचे जे बाजारभाव आहे समजा तर त्यामध्ये आणखीन सुधारणा होऊ शकते असा बऱ्याचशा शेतकऱ्यांचा अंदाज होता. पण तो चालू वर्षाला जो अंदाज आहे तर तो पूर्णपणे फेल ठरलेला आहे असं आपण गृहीत धरू शकतो. कारण की 15 दिवसापूर्वी जे रेट होते समजा एक साधारणपणे आपण जर विचार केला तर एक 85पर्यंत ते 88 रुपयापर्यंतचे दर केले होते आणि आजचे जे दर आहे एक साधारणपणे 5000 रुपयापासून तर 6000 रुपयापर्यंतचे दर आहे समजा खोडवा प्लॉटचे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे नवीन प्लॉट आहे समजा बऱ्याचशा भागांमध्ये सडन अभावी जे आहे का शेतकरी हतबल होतोय आणि त्याला जे आहे का तो प्लॉट आपल्याला काढावा लागत आहे. तर त्याचे जे दर आहे समजा तर ते दर एक साधारणपणे 1500पासून तर एक 2000 2200 रुपयापर्यंत त्याचे जे दर आहे तर ते चालू आहे. शेतकरी मित्रांनो, चालू वर्षाला शेतकऱ्याला चॅलेंज खूप होते. स्टार्टिंगपासून आपण बीज प्रक्रियापासून तर आपलं बेण्यापासून जरी आपण विचार केला तर आतापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांचा जे एक खर्च खूप होऊन गेलेला आहे आणि त्यामध्ये जे आता सततचे जे दरामध्ये जी घसरण होत आहे तर ती जे एका डोकेदुखी होत चाललेली आहे. त्याचमध्ये काय झालं होतं शेतकरी मित्रांनो, बरेचशा शेतकऱ्यांना जे का सडन थांबवण्यासाठी एक्स्ट्रा खर्च पण हा भरपूर झालेला आहे आपला. तर त्या अनुषंगाने जे आहे का आपण आपल्या प्लॉटची काळजी घेणं, त्याचबरोबर जो आपला खर्च चालू आहे तर तो खर्च कुठपर्यंत चालू आहे समजा की आपला प्लॉट समजा आपल्याला किती अंदाजे किती इन्कम देऊ शकतो किंवा आपण प्रॉफिट का सरवू शकतो त्या रेशोने आपल्याला खर्च करणं गरजेचं आहे.
काय झालं शेतकरी मित्रांनो, आता आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागांमध्ये जे आहे का आल्याचे जे आहे का सडनचा जो प्रादुर्भाव होता तर तो अति झाला होता. सर्व गोष्टी करूनही जे आहे का बरेचसे प्लॉट सडन थांबली नाही आहे. तर थांबले नाहीमुळे प्लॉट जो आहे का शेतकऱ्यांना तो देऊन टाकावा लागतोय. बळजबरी इच्छा नसताना जे आहे का तो प्लॉट काढावा लागतोय. आणि त्या प्लॉटमध्ये जर आपण विचार केला ॲव्हरेजचा तर काही विशेष नाही आहे, त्याचबरोबर जो खर्च आहे आपला तो खर्च खूप झालेला आहे आणि त्यामध्ये जे दर आहे तर ते एकदम दर पडून मागितले जात आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. तर शेतकरी जे हा खूप अडचणीमध्ये सापडत आहे. तर सांगायचं हेच आहे शेतकरी मित्रांनो, जर समजा आपला प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये असेल तर आपण खर्च किती चालू आहे त्याचं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून समजा आपल्याला नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये जो आपण प्लॉट काढणार आहे त्याला आपल्याला कसे दर मिळतील त्याचा एक अंदाज बघून जे आहे का आपल्याला खर्च करायचा आहे आणि आपला प्लॉट जे आहे का आपल्याला डेव्हलप करायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये जर सडन, कंदकूज, मूळकूज वगैरे जास्त प्रमाणामध्ये जर दिसत असेल तर त्यावरती आजच आपण जे आहे का सावध होणं गरजेचं आहे. काय होत असतं, एक दुकानदार या नात्याने एक सांगू शकतो की सडनसाठी प्लॉटमध्ये जे आहे आपल्याला खर्च खूप येतो. जर आपण विचार केला पूर्ण प्लॉटच्या ड्युरेशनमध्ये एक साधारणपणे जर आपल्याला पूर्ण प्लॉट डेव्हलप करण्यासाठी 50-60 हजार रुपये जर खर्च लागत असेल आणि त्याच दुसऱ्या प्लॉटमध्ये जर आपल्या प्लॉटमध्ये सडन लागलेले असेल तर त्यातला जर विचार केला शेतकरी मित्रांनो, एक 20 ते 25 ते 30 हजार रुपयापर्यंतचा जो खर्च आहे आपला 20 ते 25 हजारपर्यंतचा तो खर्च जो आहे का आपला सडनमध्ये चालला जातो आहे. आणि विशेष म्हणजे काय होतं आहे, आपला प्लॉटही डेव्हलप होत नाही आहे, उत्पन्नामध्ये जे आपलं ॲव्हरेज वाढायला पाहिजे तेही वाढत नाही आहे आणि आपलं व्यतिरिक्त खर्च जे आहे तो जास्त प्रमाणामध्ये होत आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काही ही काळजी घ्यायची आहे की आपला प्लॉट जर समजा कंडिशन जर बाहेर जात असेल तर मग आपण याला आळं घालणं गरजेचं आहे, कंट्रोलमध्ये आपला खर्च कंट्रोलमध्ये आणणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ऑल ओव्हर महाराष्ट्राचा जर विचार केला तर एक साधारणपणे अंदाजे असं कळून येत आहे की 30 ते 35% जे आहे का ऑल महाराष्ट्रामध्ये कंदकूज आणि मूळकूजचा जे आहे का प्रॉब्लेम जे आहे का चालू झालेला आहे आणि जे 30 ते 35% प्लॉट जे आहे का ते खराब झालेले आहे. तर त्याच अनुषंगाने सांगायचं हेच आहे की जर आपला प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये जर असेल तर आपण जे एक साधारणपणे नोव्हेंबर ते डिसेंबरपर्यंत आपला प्लॉट चांगला डेव्हलप करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतरचे जे दर आहे ते तर नाही सांगू शकत, पण एक साधारणपणे जर विचार केला आपण तर नोव्हेंबर ते डिसेंबरपर्यंत आपल्याला एक बऱ्यापैकी दर जे आहे का मिळण्याचे चान्सेस आहे.
तर त्याच अनुषंगाने इथून पुढे आपण जैविक स्लरी असो किंवा मग जे पण समजा आपल्याला कमी खर्चामध्ये प्लॉट चांगलं डेव्हलप करता येईल, जास्तीत जास्त उत्पन्न आपण कसं काढलं पाहिजे, त्याचबरोबर वॉटर सोल्युबल खतं कुठले वापरले पाहिजे जेणेकरून आपला कमी खर्चामध्ये प्लॉट चांगला डेव्हलप होईल, याचं आपल्याला मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. लागवडीच्या वेळेला असे वाटत होते की लागवड खूप झालेली आहे आणि उत्पन्न जे आहे का बऱ्यापैकी निघणार आहे, पण जर विचार केला तर मोस्टली बऱ्यापैकी प्लॉटमध्ये 70 ते 80% प्लॉटमध्ये जे का सडनचा प्रॉब्लेम जो आहे का कंदकूचा प्रॉब्लेम दिसून येत आहे. तर त्याच अनुषंगाने जे का 30 ते 35% जो प्लॉट खराब झालेले आहे समजा त्यांना तर आता काढावं तर लागणारच आहे, पण जे काही प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये असेल त्यांनी चांगलं मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आणि खोडवा ज्या शेतकऱ्यांचा खोडवा प्लॉट राहिलेला होता तर त्यांनी आता दिला तरी काही हरकत नाही आहे. शेतकरी मित्रांनो, व्यापाऱ्यांना विचारण्यात आले आहे की त्यांनी असं सांगितलं आहे की आल्याचे जे दर आहे समजा तर ते इथून पुढे जे आहे का तर त्यामध्ये वाढ होण्याचे चान्सेस कमी प्रमाणामध्ये आहे. तर त्याच अनुषंगाने जर समजा आपला खोडवा प्लॉट असेल तर आपण ते जे आहे का देण्याचं प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. आपल्या प्लॉटचे जसं समजा क्वालिटी असेल त्याप्रमाणे जे आहे का आपण बाजार व्यापाऱ्यांकडून चेक करून जे आहे का एक आपल्याला जर समजा वाटले की दर सध्याच्या कंडिशनचे आपल्याला ठीक वाटतं आहे, मार्केटमध्ये पण तेच चालू आहे, तर आपण आपला प्लॉट जे आहे का देणं गरजेचं आहे, कारण की इथून पुढे रेट कमी होण्याचे चान्सेस आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा खोडवा प्लॉट असेल तर त्यांनी जे आहे का आता प्लॅनिंग करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटत होतं की आल्याच्या दरांमध्ये सुधारणा होईल, पण व्यापाऱ्यांकडून जी माहिती मिळाली आहे समजा तर त्या माहितीमध्ये असं दिसून येतं आहे की जे दर आहे समजा तर ते दर स्थिर राहतील किंवा मग दरमध्ये आणखीन थोडंफार चेंजेस होण्याचे चान्सेस आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे जे दर होते हे दर जे आहे का खोडवा प्लॉट जरी असेल, जुना माल असेल, एक साधारणपणे 5,000पासून तर एक 6,000 रुपयापर्यंत जे आहे का जुन्या मालाचे जे आहे का दर होते आणि नवीन जे मालाचे दर होते तर ते साधारणपणे 2,000पासून तर एक 2,500 रुपयापर्यंत जे आहे का ते दर होते. तर याचप्रमाणे समजा जसं आपल्या मालाची क्वालिटी असेल त्याप्रमाणे आपण जर सौदे केले तरी काही हरकत नाही आहे. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की महाराष्ट्रामध्ये जी डोकेदुखी झालेली आहे ती म्हणजे बाजारभाव एक साधारणपणे 15 दिवसात जर विचार केला तर 3 ते 4 हजार रुपयेपर्यंत जे आहे का घसरण झाली आहे. इथून पुढे पण होण्याचे चान्सेस दिसून येत आहे. पण जर काही अपडेट मिळाली, काही चांगली न्यूज असली समजा ती पण देण्याचा प्रयत्न करेल. जी माहिती सांगावं वाटली समजा ती सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.